नमस्कार and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे छान असणार आणि मी पण खूप छान आहे. अ, तर आज माझा ना साऊथ इंडियन लुक केला आहे. अ, आमच्याच एरियामध्ये एक नवीन पार्लर ओपन झालं आहे. सो म्हणजे माझ्या फ्रेंडसारखीच आहे ती, सो तिच्यासाठी.
तर फ्रायडेला फायनली ऑफिस वगैरे केलं, चहा वगैरे पिला आणि मग फायनली मी ऑफिस म्हणजे माझ्या रूमला आली आणि तुम्हाला माझा बेड दाखवते. तर हा आहे माझा बेड. ॲक्च्युली हा माझा नाही आहे, एक अ, आमची रूममेट आहे तिचा आहे. अ, त्याच्यानंतर मी घरी येऊन अ, पराठा घेतला होता पार्सल आणि मग तोच खाल्ला. अ, तर पराठा वगैरे खाऊन झाला आणि त्याच्यानंतर मला अ, दिवाळीचं जे गिफ्ट होतं ना, ते थोडं लेट म्हणजे मी आल्यानंतर कलेक्ट केलं. सो त्याच्यात ते सेलिब्रेशन आणि एक जॅकेट आहे. सो ते वगैरे झालं आणि त्याच्यानंतर मग नेक्स्ट डे मी निघाली घरी जाण्यासाठी. अ, मी जाणार आहे आज घरी. सो ऑटो बुक केली आणि फटाफट मी निघाली. ट्रेन होती माझी नाईन थर्टी समथिंग. सो ट्रेनमध्ये गेली आणि लकीली आम्हाला हे तिकीट भेटलं होतं आणि ट्रेन एवढी भारी होती. तिथे नाश्ता अ, मध्ये दोन पराठे होते, उपमा होता आणि मस्तपैकी नाश्ता केला. मग मी गेली घरी. त्याच्यानंतर हे मला अ, घ्यायला आले आणि त्यांना मी दिसलीच नाही, मला ते मागून आधीच दिसून गेले. सो त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो. माझा नाश्ता वगैरे सगळं झालेलं होतं, म्हणून मग मी डायरेक्ट गेली मेकअपसाठी. तर हिचं नाव प्रतीक्षा आहे आणि डोंबिवलीमध्ये हिने नवीन पार्लर ओपन केलं आहे. सो जर तुम्ही डोंबिवलीमध्ये राहत असणार तर या पार्लरला नक्की व्हिजिट करा. अ, हिने माझा संक्रांतीला पण मेकअप केला होता आणि खूप सुंदर केला होता मेकअप. तर चला मग तुम्हाला मी माझा मेकअप दाखवते कसा होतो, काय होतो. जवळपास आम्हाला भरपूर टाईम लागला आणि मी ट्रॅव्हलिंग वगैरे करून आली आणि लगेच गेली तिच्याकडे. तिने मला मस्तपैकी चहा वगैरे बनवून दिली होती. सो चहा पण मी इथंच पिला. त्याच्यानंतर घरी गेलो, खूप सारे फोटोज काढले.
अ, अकरा बारा वाजता पोचली. त्याच्यानंतर अ, थोडाच वेळ घरात थांबली आणि लगेच गेली. अ, फटाफट, म्हणजे काहीच रेडी नव्हतं. तिने मला अचानक सांगितलं. मग मी फटाफट हेअर वॉश वगैरे केला, कारण हेअर वॉशसुद्धा केलेला नव्हता. मग अ, तेव्हाची गेली. आता आठ वाजून गेले डायरेक्ट घरी यायला. सो आता आम्ही वडापाव खाल्ला आणि बस. आता मी आहे डोंबिवलीमध्ये आणि बस. तर आता मी आली आहे आमच्या घरी आणि मग मंडेला परत जाईल. इकडे यायचा असं काही प्लॅन नव्हता. अचानक आम्हाला तिकीट दिसलं फ्रायडेला की अवेलेबल आहे, तर मग येऊन गेली.
तर आज मी घातली आहे गोल्डन कलरची साडी आणि हा बेसिकली साऊथ इंडियन लुक आहे. आता जरा टाईम झाला आहे, मग त्यामुळे माझी थोडी साडी वगैरे इकडे तिकडे झाली आहे, पण मेकअप जसाच्या तसा होता. जवळपास चार ते पाच तास झाले, पण मेकअप हल्लासुद्धा नाही आहे.
आणि ब्लू कलरची तुम्हाला लेन्स दिसत असेल. मी माझ्या लग्नात सुद्धा लेन्स वापरली नव्हती आणि आज पण खूप प्रॉब्लेम येत होता, लेन्स माझ्या डोळ्यात जातच नव्हती. पण कसं बसं तिने टाकले आणि मला प्रॉपर दिसत नाही आहे, बट ठीक आहे, त्यांना ते त्या गोष्टी कराव्या लागतात. सो it's
त्यानंतर सकाळी देवपूजा केली, नाश्ता वगैरे बनवला आणि तुम्हाला मी मग आता आमचं नवीनवाला सीट कवर दाखवते. तर हे आहे आमचं नवीनवाला सीट कवर. थोडा व्हाईटिश कलर आहे, सो थोडं त्याला जपावं लागेल. त्याच्यानंतर हे गाडी वगैरे पुसते.
Hello guys, welcome back to our channel. तर आज आहे संडे आणि आज आमचा प्लॅन आहे टिटवाळा गणपती मंदिरला जाण्याचा. सो आता आम्ही सकाळी फटाफट नाश्ता वगैरे केला आहे. तर आता वाजले आहे अकरा ते बारा जवळपास. तर आता आम्ही सगळ्या फॅमिलीसोबत जातो आहे. सो चला स्टार्ट करूया.
गाडीमध्ये सगळ्यांचा किती जीव असतो ना, किती असं म्हणजे ती एखाद्या फॅमिली मेंबरसारखी बनून जाते. तिला सगळे असं प्रेमाने जपता, प्रेमाने तिची केअर घेता. सो खूप छान वाटतं. सो आम्ही गाडी वगैरे मस्तपैकी चकाचक केली, म्हणजे मी नाही केली, मी फक्त डायरेक्ट खाली आली. तर तुम्ही बघू शकता आम्ही हे हँडलला पण सीट कवर लावलं आहे, सॉरी हँडलला पण कव्हर लावलं आहे, जेणेकरून स्वेट वगैरे लागणार नाही. त्याच्यानंतर हे कवर्स लावले आणि खाली मॅट टाकली आहे. त्याच्यानंतर मग आम्ही सगळे निघालो आमच्या जर्नीसाठी. तर आम्ही चाललो आहे टिटवाळा गणपती मंदिर. तर म्हणजे गाडी घेतल्यानंतर आम्ही फर्स्ट टाईम इथे जातो आहे. म्हणजे कोणत्याही गोष्टीची सुरुवात गणपती बाप्पापासून केली पाहिजे. तर आम्ही जेव्हा गाडी घेतली तेव्हा जवळच्या गणपती मंदिरात गेलेलो होतो. तेव्हा इकडे टिटवाळा वगैरे येणं आम्हालाच म्हणजे पॉसिबल नव्हतं लगेच एकाच दिवशी, कारण नेक्स्ट डे आमचं परत ऑफिस वगैरे होतं आणि गाडी घेऊन आम्हाला भरपूर म्हणजे संध्याकाळ वगैरे होऊन गेली होती. म्हणून मग आम्ही ठरवलं होतं की येणारा किंवा एखाद्या संडेला वगैरे आपण म्हणजे कोणतीही ट्रिप करायच्या आधी आपण सगळ्यात आधी टिटवाळ्याच्या गणपती मंदिरला जाऊया. सो मग आज तो फायनली हा दिवस आला. तर मम्मी त्यांनी पूजा वगैरे घेतली गणपती बाप्पासाठी. त्यानंतर देवपूजा वगैरे घेतली. इथे खूप सारे म्हणजे शॉप्स आहेत, तिथे तुम्ही देवपूजेचं सामान घेऊ शकता. या दादाला नक्की एकदा हाय करा, <laughs> त्याने तुम्हाला हाय केलं आहे. सो त्याच्यानंतर आम्ही मंदिरात जायच्या आधी पाय वगैरे धुवून घेतले. मग आपण आता जाऊया मंदिरामध्ये.
Follow page Siddhivinayak. हा, आपण आता आलोय गणपती मंदिर टिटवाळा. सो गाडी घेतल्यापासून आपण अं, हे सेकंड प्लेस आहे जिथे आलोय. पहिलं आपलं फडके रोडचं डोंबिवलीचं गणपती मंदिर होतं, तिकडे गेलेलो.
फर्स्ट प्लेस आहे आपली गाडी घेतल्यापासून. तर आता अशा अनेक प्लेसेस होत राहील. तर गणपती बाप्पाच्या दर्शनापासून आपण चालू करतोय. मी
का घेतलंय?
का घेतलंय काही कळत नाही. इथे प्लीज स्टँड here, म्हणजे थोडे थोडे डिस्टन्स यांनी घेतलेलं आहे ते. एक्झॅक्ट रिझन काय त्याचं ते बघायला लागणार आहे आपल्याला, कारण लाईन तर कधी पण कमी जास्त. आज आज संडे म्हणून तरी थोडीशी लाईन आहे, अदरवाईज युजली एवढं कोणीच नसतं पूर्ण.
त्यानंतर आम्ही छानपैकी दर्शन वगैरे केलं आणि मंदिराच्या आवारात अ, बऱ्यापैकी वेळ बसलो. त्याच्यानंतर प्रसाद वगैरे घेतला आणि मग नंतर अ, एका साईडला खूप सारे शॉप्स आहेत. सो तिकडे आम्ही गेलो. अ, तिकडे भरपूर अशा वस्तू होत्या, म्हणजे देवपूजेच्या अ, किंवा नॉर्मल गोष्टी, कॉस्मॅटिक्स वगैरे, बुक्स होत्या. इथे खूप साऱ्या बुक्स होत्या. सो हे दोघं बुक्स बघत होते आणि म्हणजे सगळ्या देवाच्या बुक्स, नॉर्मल बुक्स जे रीड करतो आपण, कॉमिक वगैरे वगैरे, सगळ्या बुक्स होत्या इथे. त्याच्यानंतर इकडे देवपूजेचे ते अ, आसनावर आपण टाकतो ना, तर ते होते, छान छान होते कलर्स वगैरे, रेड, व्हाईट पण होतं.
ए इकडे
मग मम्मीन त्यांनी हे दोन तीन अ, आसनावर टाकायचे कापड वगैरे घेतले छान असे.
भाग्यश्री इकडे ये. काम आहे ना, मी कॉल करणार होता आल्यावर
त्यानंतर आम्ही दुसऱ्या सेक्शनमध्ये गेलो.
गाडी बघायला.
इकडे अ, पण देवपूजेचा सामान होता, मूर्ती वगैरे होत्या गणपती बाप्पाच्या, देवाच्या अ, पाट्या होत्या, श्री स्वामी समर्थ वगैरे, अ, दोरे होते, शंखू होते.
बरं बरं, अच्छा
म्हणजे जे पण बारीक बारीक सामान असतो ना देवपूजेचा, तो सगळा इथे होता.
ठीक आहे, चालेल. तू ते बघ काय बोलायचं आहे समजून घे. त्याचाच नंबर आहे, कारण व्हॉट्सअपवर तर त्याचाच होतो.
कुंकू, हळद, म्हणजे सगळं सगळं ए टू झेड गोष्टी तुम्हाला इथे भेटून
हां हो.
आपण घरात.
जातील. वगैरे ज्या अँटिक गोष्टी बघतो ना, तिथे खूप सुंदर सुंदर होत्या बघा.
ह्याची काय आहे दादा
आपण हॉलमध्ये वगैरे ठेवतो, अ, तर इथे आऊल होता एकदम सुंदर असा.
प्राइस आहे? वा,
अ, त्याच्यानंतर म्हणजे खूपच डिफरंट डिफरंट व्हरायटी होते.
गोल्ड प्लेटेड म्हणजे सोनं आहे?
शिवाजी महाराज घोड्यासोबत खूप सुंदर.
अच्छा, मला वाटलं.
आणि हे बघा किती सुंदर सुंदर आहेत, म्हणजे अँटिक गोष्टी पण होत्या इथे छान छान. मला खूप आवडलं हे अँटिक गोष्टींचं सेक्शन.
ओके गाईज, तर आमच्या मागे खूप सारे शॉप्स आहेत.
तर
आता आम्ही गेलो होतो तिथे, भरपूर साऱ्या वस्तू आहे. आम्हाला गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती घ्यायची होती, पण ती काय आम्हाला भेटली नाही. भेटली म्हणजे पण खूप जास्त कॉस्टली आहे, लिमिटच्या बाहेर.
खूपच जास्त कॉस्टली आहे. तरी आम्ही बघू, जर आवडली एखादी तर नक्कीच घेऊ.
हां, बाहेर बघू जर आवडली तर. इथे शॉपमध्ये थोडं जास्त कॉस्टली आहे.
हम्म. त्यांना कसं रेंट असेल, बऱ्याचशा गोष्टी असतील, त्याच्यामुळे खूप साऱ्या गो गोष्टी इथे महाग आहेत आणि खूपच महाग आहेत, तीन चार पट म्हणू शकतो आपण. तर गाडी घेतल्यापासून आज फर्स्ट देवदर्शन स्टार्ट केले आम्ही, म्हणजे पहिला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही आता आपल्या गाडीत कुठे फिरायचं कुठे नाही फिरायचं हे स्टार्ट करणार आहे. पहिलं बाप्पाचं दर्शन घेऊन आपण चालू केलंय. उभे राहा इकडे.
त्यानंतर इथे दोन तीन फोटोज वगैरे काढले. हे आहे टिटवाळ्याचं गणपती मंदिर. अ, तुम्ही पण इथूनच दर्शन घेऊ शकता.
इकडे उभी राहा.
अ, त्याच्यानंतर मग आम्ही अ, गेलो गणपती बाप्पाची मूर्ती बघण्यासाठी. सो दोन तीन अ, दुकानं आम्ही बघितले आणि खूप सुंदर सुंदर मूर्ती होत्या. तर आम्हाला अ, फेटावाली मूर्ती हवी होती आणि छान अशी छोटूशी जी आमच्या गाडीमध्ये खूप छान दिसेल. तर आम्ही छान अशी मूर्ती घेतली, पेढे वगैरे घेतले आणि आम्ही निघालो आमच्या रिलेटिव्हकडे
म्हणजे गाड्या होत्या. आणि काय केलं, विदाऊट सिग्नल डायरेक्ट लेफ्टला घेऊन घेतली गाडी.
सो चला मग.
तसंच आहे की आता तुला चांगली
काय करू म्हणे आत्या, नुसते पालेभाज्या खाऊ घालता म्हणजे एक महिन्यापासून.
श्रावण महिना होता ना.
पाल्यामध्ये काय राहतो बरे?
करून टाकीन ती काही.
ये देखो, नहीं नहीं बोलने वाले, नहीं बोलने वाले ऐसे रहते.
तो गेला आता बर्थडेला.
इकडे काय माझ्याकडे.
खाऊन आता.
मामी खूप आग्रह केला आणि त्या आग्रहाला आम्ही शेवटी नाही नाही म्हणू शकलो.
पण डिश बघून आम्ही आमचं मन फिरून गेलं.
आणि-
मी डायरेक्ट हात धुवायला उठलो.
त्या कारणाने शेवटी आम्ही
तू भरीत खाते का?
हार मानली आमच्या
मत मत परिवर्तन.
त्यांनी- हा.
मला खूप हसू येते.
त्यांच्या आग्रहाचा मान ठेवला आणि शेवटी अ, दोन घास खायला बसलो.
हात धुतला.
आता ते दोन घास आहेत का किती ते तुम्ही मोजा आमचे.
Great, great. Great decision.
माझं नव्हतं रे, याचा होता तो विषय.
मम्मी, तुला पहिलेच सांगितलं मी कुठे खाणार नाही.
काय बोलला होता हा गाडी?
भाजी बघितली.
मला ते आठवण आठवण.
भाजी जशी ठेवली मामींनी, लगेच गेला हात धुवायला.
मी कुठे जेवणार नाही, मला भूक लागली पण मी कुठे जेवणार नाही.
बोललो तर मी खाणार नाही म्हणे.
आणि भाजी बघितल्यावर हात धुवायला.
मामींची आजी पूर्ण
घरी चला लवकर, घरी जेवण बनवा, आम्ही कुठे जेवणार नाही असं म्हणायचं. अरे म्हटलं आलोय ताईकडून जाऊ.
तुम्ही म्हणे ना चिकन, चिकन म्हटलं.
माझं म्हणणं काय, ट्रॅफिक राहते संध्याकाळी ते लवकर ट्रॅफिक मुळे.
आता कसं होतं माहितीये का, अं, लग्न झाल्यावर सत्यनारायणची पूजा केली होती ना सव्वा महिना आणि त्याच्यानंतर हे गेले आरूच्या बर्थडेला पुण्याला आणि जेवायला कुठे गेले माहितीये का?
हम्म.
साईनाथ खानावळ. आणि या दोघांचं सत्यनारायण झालेलं होतं लग्नानंतर, सव्वा महिने बंद होतं आणि काहीतरी मोजून पंधरा वीस दिवस बाकी होते वाटतं, पंधरा दिवस.
तेव्हाच मोडून टाकलं.
आणि हे गेले जेवायला तिकडे आरूच्या बर्थडेला साईनाथ खानावळ.
साईनाथ खानावळला.
जसे चिकन लेग पीस बघितले ना, कसलं सत्यनारायणची पूजा, लगेच बसले जेवायला.
हम्म.
दोघे?
आणा म्हणे, दोघं.
त्यानंतर खालच्या मामांकडे आम्ही नाश्ता वगैरे केला आणि आम्ही निघालो आमच्या घरी. अ, तर उद्या नेक्स्ट डे परत मला जायचं आहे. सो हे मला सोडायला आले होते. I hope तुम्हाला माझा छोटासा व्लॉग आवडला असेल. Bye bye.